ramdas athawale यांनी raj thackeray यांच्यावर जोरदार टीका केली आहे. raj thackeray यांची हवा या निवडणुकीत गेली, त्यांना वाटायचे माझ्याशिवाय सत्ता येणार नाही, त्यांचे स्वप्न भंग झालं. raj thackeray त्यांना महायुतीत घेण्यास फायदा नाही, मी असताना त्यांची काय गरज, असा खोचक टोला आठवले यांनी raj thackeray यांना लगावलाय.
raj thackeray mahayuti येतील असं मला वाटत नाही आहे, पण काही ठिकाणी आता पुढे काय निर्णय होणार आहे मला माहीत नाही आहे. पण महायुतीमध्ये त्यांना घे घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे, कारण त्यांची जी लाईन आहे ती हार्ड लाईन असल्यामुळं त्यांचा विशेष आपल्याला काही फायदा होणार नाही आहे. आणि मी महायुतीसोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे, म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळं त्यांची महायुतीमध्ये आवश्यकता अजिबात नाही.
ramdas athawale यांनी raj thackeray यांच्यावर जोरदार टीका केली आहे. raj thackeray यांची हवा या निवडणुकीत गेली, त्यांना वाटायचे माझ्याशिवाय सत्ता येणार नाही, त्यांचे स्वप्न भंग झालं. raj thackeray त्यांना महायुतीत घेण्यास फायदा नाही, मी असताना त्यांची काय गरज, असा खोचक टोला आठवले यांनी raj thackeray यांना लगावलाय.
raj thackeray mahayuti येतील असं मला वाटत नाही आहे, पण काही ठिकाणी आता पुढे काय निर्णय होणार आहे मला माहीत नाही आहे. पण महायुतीमध्ये त्यांना घे घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे, कारण त्यांची जी लाईन आहे ती हार्ड लाईन असल्यामुळं त्यांचा विशेष आपल्याला काही फायदा होणार नाही आहे. आणि मी महायुतीसोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे, म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळं त्यांची महायुतीमध्ये आवश्यकता अजिबात नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.